श्री गणेशाय नमः. श्री देवता श्री श्री वल्लभाय नमः. श्री श्री कुलदेवताय नमः. श्री कुलदेवताय नमः. गणपती बाप्पा मोरया. प्रणम्य शीर्षं देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासकृतायुष्कामाय सिद्धप्रथम वक्रतुंडाच एकदंत द्वितीयकं तृतीयकं गजवस्त्र चतुर्थकं लंबोदर पंचम षष्ठ विकटमेव च सप्तम विघ्नराजेंद्र धूम्रवर्ण तथा अष्टम नवम बालचंद्र दशम तु विनायकम एकादश गणपती द्वादश तु गजं द्वादश नामानि त्रिसन्ध्या पठ्ठेन न च विघ्न भयतस्य सर्वसिद्धीकर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र पुत्र, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्र षड्भिमासे फलभेत संवत्सरेण सिद्धच लभते नात्र संशय. अष्टब्रह्मत्वा लिखित्वा इति श्रीनारद पुराणे संकटनाशना महागणपती स्तोत्र संपूर्णम. ओम गं गणपते नमः. चतुर्भुजम, गणेशाची मूर्ती चतुर्भुज असावी, व्यवस्थित बैठी असावी. आपले गणेशजी बघा कसे दिसत आहेत. उपासना केली, आराध्य केली, हे माझं मंत्र सिद्ध झालेले गणपतीच्या रूपाने. म्हणजे माझ्यासारख्या पामराला भरपूर एवढं ज्ञान फक्त त्या स्तोत्रामुळं आलं, श्रद्धेनं केलं. माहीत नाही मला की मी त्या पात्र आहे का. कोणतीही अंधश्रद्धा नाही आहे, श्रद्धेतून करा. आता उपासना केली, बरेच वेळा म्हणाले. आता हे आज बघू गणेशजी आपल्याला काय सांगतायत. गणपती बाप्पांचा आज जयंती आहे, तर गणेश जयंतीला मी म्हणाल्याप्रमाणे आज तुम्ही लक्षात ठेवायचेत हे चार रंग. यातला कोणताही एक रंग लक्षात ठेवा, यातला कोणताही एक रंग लक्षात ठेवा. बघा, कोणताही एक रंग लक्षात ठेवा, चॉईस करायचा, कोणताही एक रंग चॉईस करायचा. चॉईस केला, कोणताही एक रंग चॉईस करा. तर ज्यांनी ब्लॅक कलर चॉईस केला होता त्यांनी हा मंत्र म्हणायचा आहे गणेश चतुर्थीपर्यंत. श्री गणेशाय नमः. ओम श्री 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 गं गणपते नमः. ज्यांनी काळा रंग चॉईस केला होता त्यांनी ओम श्री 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 गं गणपते नमः हा मंत्र अखंड जप करायचा आहे गणेश चतुर्थीपर्यंत. उद्या गणेश जयंतीपासून ते गणेश जयंतीपर्यंत. आलं लक्षात? ठीक आहे.
बुद्धी, यश, कीर्ती. मला माहीत नाही तुम्हाला, म्हणजे तुमच्या अपेक्षित काय आहे हे आलेलं आहे इथं. बुद्धी, यश आणि कीर्ती. तुम्ही कोणता ब्लॅक कलरवाल्यांना, ज्यांनी ब्लॅक कलर अट्रॅक्ट झाला होता त्यांच्यासाठी हे उत्तर, हा मंत्र आहे. ज्यांनी हा रंग चॉईस केला होता, गुलाबी दिसतोय, हा गुलाबी आहे, तर त्यांच्यासाठी हा मंत्र ओम श्री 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 कुबेराय नमः लक्ष्मी नमः. ओम श्री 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 कुबेराय नमः लक्ष्मी नमः. हा मंत्र उद्या गणेश जयंतीपासून ते गणेश चतुर्थीपर्यंत म्हणायचं आहे. तुमची फलश्रुती ऐश्वर्य, अरे बापरे, ऐश्वर्य, धनसंपदा, आरोग्य, ऐश्वर्य, धनसंपदा, आरोग्य. मंत्र तर म्हणायचं आहे, सोबत तुम्हाला काही अन्नदान, अन्नदान होत नाही का तुमच्याकडून? अन्नदान होत असेल तर अजून थोडंसं करा, म्हणजे गरज असेल त्यांना जास्त आवर्जून अन्नदान करायचा प्रयत्न करा. म्हणजे ज्यांना दान श्रेष्ठ कोणतं माहिती आहे ना, ज्याला ज्याची गरज त्याला ते दान करणं गरजेचं, म्हणजे ते दान श्रेष्ठ म्हटलं जातं. अन्नदान आपण मानतो श्रेष्ठ, पण समजा तहान लागली आणि मी अन्नदान केलं तर त्याचा उपयोग होत नाही. म्हणजे खरोखर भुकेलेलं अन्नदान करा. हा मंत्र म्हणा, ओम श्री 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 कुबेराय नमः लक्ष्मी नमः. ठीक आहे. आता ज्यांनी लाल रंग चॉईस केला होता तर त्यांच्यासाठी बघा, श्री गणेशाय नमः, हनुमान उपासना, रामरक्षा 40 दिवस, श्री हनुमानजींची उपासना करायची आहे 40 दिवस अखंड. रामरक्षा 40 दिवस म्हणायचे. हनुमान उपासना म्हणजे मारुतीची तुम्ही कोणत्याही रूपात हनुमानजींची उपासना करा. आणि रामरक्षा 40 दिवस. आरोग्य संतती इच्छापूर्तीमध्ये तुम्हाला इथं दिलेत. आरोग्य आणि संततीसाठी जर तुम्ही खूप असाल त्या संदर्भात, हे बघा, इच्छापूर्ती होणं आहे लवकरच. नामस्मरण वाढवा, विश्वास तुमचा डामाडोल आहे, त्यामुळे तुम्हाला 40 दिवस दिलेले आहेत. तुम्हाला गणेश चतुर्थीपर्यंतचं नाही सांगितलेलं. तुम्ही हनुमान उपासना इथून पुढे 40 दिवस करायचे आहे. इथं गणेश चतुर्थीपर्यंत तुम्हाला सांगितलं नाही, पण ते उद्या गणेश जयंतीपासून तुम्ही सुरू करा. नामस्मरण वाढवा, म्हणजे श्री गणपते नमः एवढंच म्हणा, विश्वासाने करा, इच्छापूर्ती लवकर होणार आहे. अजून याच्यामध्येच हे नंबर कोणता अट्रॅक्ट करतोय तुम्हाला बघा, 4 8 2 1, 4 8 2 1.
4 8 2 1, 4 8 2 1. आता बघा, आता कारण इंट्युशन आलं आणि मी फक्त त्यात लिहिलेत, मग कुठल्या याच्यावर कुठले नंबर टाकले, म्हणजे कोणत्या चिठ्ठीत काय लिहिलं हे मलाही माहीत नाही आहे. आपण एकने सुरुवात करूया. गणपती नमा, गणपती बाप्पा समर्था योग्य. कोणी एक धरला होता? भरभराट, वा, अभिनंदन, छान. गणपती नमा, गणपती बाप्पा मोरया. एक नंबरवाल्यांनी. ज्यांनी 2 धरलाय त्यांना काय आलंय? आरोग्य. आजारी आहात काय? आरोग्य, उत्तम आरोग्य मिळणार आहे तुम्हाला. ज्यांनी 8 धरलाय मनामध्ये, तुम्ही काय मनात इच्छा धरला होता का? इच्छा केली होती का? परत प्रयत्न करा, आत्ताच इच्छा होणार नाही पूर्ण. याचा अर्थ काय असतो? हा 8चा अर्थ काय असतो? बघा आता 8वरच हे नेमका योगायोग बघा कसा. परत प्रयत्न करा याचा अर्थ असा असतो की तुम्हाला जे हवं आहे ना त्यापेक्षा खूप काही चांगलं मिळणार आहे. याचा अर्थ असा नाही परत परत प्रयत्न करा म्हणजे खचून जायचं नाही आहे. आत्ता तुम्ही जी इच्छा केलेली आहे ना 8 नंबर, तर ते तुम्ही जे मागताय, आता उदाहरणार्थ तुम्हाला आत्ता 100 रुपयाची गरज आहे की तुम्ही 100 रुपयेच मागताय, तर तुमच्यासाठी जास्त आलेले आहेत असं. मग तुम्ही असे परत प्रयत्न करा. ज्यांनी 4 नंबर घेतला आहे त्यांना काय आन्सर आले? हो, तुमचं काम पूर्ण होईल. ठीक आहे, अभिनंदन. गणपती बाप्पांची उपासना वाढवा. गणपती बाप्पांना अगदीच तुम्ही कुठं बाहेर जाऊ नका, अथर्व शीर्ष ऐकत जा. गणेश जयंतीपासून गणेश चतुर्थीपर्यंत ही आपण उपासना करायची आहे. आणि कमेंट मी याची ऑन ठेवणार आहे, मला तुमचे अनुभव नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया.